पहिला संस्कार आहे गर्भधान संस्कार, दुसरा संस्कार आहे पुंसवन संस्कार, तिसरा संस्कार आहे अनावलोबन संस्कार, चौथा संस्कार आहे तो आहे सीमंतनयन संस्कार. बाल जन्माला येण्याच्या अगोदर केले जातात. चार बाल जन्माला आल्यानंतर केले जातात, अकरा आणि मृत पावल्यानंतर केला जातो एक, अशी एकूण आहे सोळा सांगितले चार. पाचवा संस्कार आहे जातकर्म संस्कार. जन्माला आलं, जन्माला आल्यानंतर मग सहावा संस्कार केला जातो तो नामकरण संस्कार. मग येतो तो सूर्यावलोकन संस्कार. सव्वा महिन्याच्या बाळाला घ्यावं, बाहेर यावं, सूर्यप्रकाशात सकाळच्या वेळेस त्या बाळाला सूर्याचं दर्शन घडावं आणि त्या बाळाला सांगावं, हे बघ तू किती लबाड्या कर, किती खोटं कर, किती पहाटी उठ, पावडं घेऊन जाय भावबंदाचे बाण कोर, लबाडी झबाडी कर, लाडक्या बहिणीचे पैसे पासष्ट वर्ष कमी करून तू इकडं कर, पुन्हा तिकीट लावून पुन्हा पासष्ट वर्ष वाढून एस टीचं कर, सगळे फायदे घे, सगळ्याला पचेल, पण तो सूर्य उगवणारा भगवंत आहे, त्याच्यापासून ते लपवू शकत नाही, म्हणून करायचा आहे तो सूर्यावलोकन संस्कार. मग येतो तो अन्नप्राशन संस्कार. एक वर्षाचं झालं की मग त्याच्यावर केला जातो तो म्हणजे वर्धापन संस्कार.
बाळ ज्यावेळेस
नंतर येतो चुडाकर्म संस्कार. चुडाकर्म संस्कार झाल्यानंतर केला जातो तो अक्षरंभ संस्कार.
वर्षांतर.
बाळाच्या वडिलांनी बाळाला घ्यावं, बाळाच्या वडिलांना बाळाला घ्यावं आणि त्याच्या हातात मोबाईल द्यावा आणि त्याला सांगावं हे व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, हे ट्विटर आहे, गुगल आहे, हे त्याला सांगावं. असा संस्कार आहे का? सध्याच्या काळामध्ये तसंच झालेलं आहे. लहान लेकरू बापापेक्षा सुद्धा हुशार झालेलं आहे आणि त्याच्या चूक त्याची थोडी आहे महाराज, त्याच्या चूक त्याचीच नाही ना. असं मग बाळाला त्या वडिलांनी घ्यावं, पाटी घ्यावी आणि पहिलं अक्षर ओम गिरवावं, त्याला अक्षरंभ संस्कार म्हणतात. नंतर येतो तो उपनयन संस्कार, तो शाळेत केला जातो. उपनयन संस्कार झाला की मग येतो तो समावर्तन संस्कार. म्हणजे बाळा आता तू चांगलं आणि वाईट करण्यासाठी योग्य झालेला आहे, मग केला जातो विवाह संस्कार. आणि मृत पावल्यानंतर अंत्येष्टी हा सोळावा आहे. असे एकूण सोळा संस्कार.